कवठा भागातील नरसिंह नरोबा मंदिरात नरसिंह जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी नरसिंह जन्मोत्सव निमित्त 15व्या अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा व नरसिंह जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने 7 दिवस पहाटे काकडा अभिषेक, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, दुपारी शिव महापुराण कथा, सायंकाळी हरिपाठ कीर्तन घेण्यात आले. तसेच 11 मे रोजी नरसिंह जन्मोत्सव निमित्त कवठा परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. 12 मे रोजी शिवमहापुराण कथेची सांगता करण्यात आली. यावेळी काल्याचा कीर्तनानंतर भव्य महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. अतिशय आनंदमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा सोहळा तसेच नरसिंह जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.
उत्सवानिमित्त 8 दिवस झालं सप्ताह चालू आहे. काल रात्री नरसिंह जन्मोत्सव एकदम थाटामाटात झालेला आहे. सर्व या परिसरातील भक्तगणांनी चांगल्या तऱ्हेनं सगळ्या देवाचा आशीर्वाद आणि या उत्सवामध्ये सर्वांना सहभाग चांगले केलेला आहे. तसेच आमच्या मंदिराचे सर्व ट्रस्टी, सर्व आमच्यासोबत असलेले गावकरी, आमच्या नगरवासीय या उत्सवामध्ये एक चांगल्या तऱ्हेने काम करण्याचा उपक्रम करतात आणि उपक्रम करून हे उत्सव एकदम चांगल्या रीतीने पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करतो हर वर्षी. तर पारायण, कीर्तन दोन टाईममध्ये, बाकी नरसिंह जयंतीची काल मिरवणूक वगैरे होते, शिवपुराण कथा, हे सर्व गोष्टी या 8 दिवसाच्या कार्यकाळात होत्या. त्याचा एक सहवास तर एकदम उत्कृष्ट दर्जाचा होता. सर्व नागरिक आणि कमिटीचं बी एकदम चांगलं काम आहे. आमच्या सगळं सर्व धडपडीनं करतात. सर्व नागरिकसुद्धा एक श्रद्धा आहे देवावर इथल्या सगळ्या नगरवासियांची, त्याच्यामुळं प्रतिसाद सगळ्या नागरिकांचा एकदम चांगलाच असतो.
गेल्या 5 तारखेपासून सप्त्याचं आयोजन केलं होतं आणि सप्त्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम फार चांगल्या पद्धतीने साजरे करण्यात आले आणि भक्तांचा प्रतिसादसुद्धा चांगल्या प्रकारे मिळाला. आणि आज शेवटचा दिवस आहे. आज भंडाराने समाप्ती होणार आहे. कार्यक्रम सर्व चांगल्या प्रकारे झाले आणि पुढच्या वर्षी कार्यक्रम अशाच प्रकारे चांगले होणार.
यावेळेस हरिभक्त पारायण कोण होते?
कीर्तन सध्या सुरू आहे आणि विविध महाराज होते 7 दिवस याला हरिकीर्तनाला आणि सर्व शिवपुराण महाकथा होती. सर्व विविध कार्यक्रम साजरे झाले आणि आज चांगल्या प्रकारे साजरे झाले.